रामायणाची कथा सगळ्यांना माहिती आहे. हे जे तत्वार्थ रामायण आहे हे प्रत्येक घटनेमागचं तत्व आपल्याला सांगतं. प्रभू रामचंद्रांचं जीवन आदर्शवत आहे. बालकांडापासून ते शेवटच्या कांडापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये प्रभू रामचंद्रांचं आदर्श जीवन आपल्याला दिसतं आणि गेल्या 7000 वर्षामध्ये ते सबंध जगाला मार्गदर्शक ठरलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या तत्वार्थ रामायणामध्ये रामायणाचं मुख्य तत्व जे गाभा आहे ते आपण सगळेजणच राम आहोत ना. समर्थ म्हणतात, ऐक शिष्या येथीचे वर्म स्वये तुचे आहेस ब्रह्म. आपण सगळेच ब्रह्म आहोत, आपण सगळेच राम आहोत, आपला अंतरात्मा म्हणजे रामच आहे. तर त्या दृष्टीने या पुस्तकाचं विवेचन केलं आहे. अतिशय रसाळवाणी असल्यामुळे संवाद आहे हा, आणि संवाद असल्यामुळे अतिशय गोड आहे. अनेक उदाहरणं दिली आहेत महाराजांनी आणि त्याचा सगळ्याचा भाषांतरकारांनी अतिशय प्रयत्नपूर्वक ती भावना आपल्यापर्यंत पोहोचेल, तो भाव आपल्यापर्यंत पोहोचेल अशी काळजी घेतलेली आहे. असं हे तत्वार्थ रामायण आहे. नमस्कार. वैकुंठवासी डोंगरे महाराजांनी लिहिलेल्या तत्वार्थ रामायण या पुस्तकाच्या मराठी आवृत्तीचं प्रकाशन आपण सोमवार दिनांक 9 जून रोजी संध्याकाळी 5 वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये करणार आहोत. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि नामदार श्री उदयजी सामंत, मराठी भाषा आणि उद्योग मंत्री हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने, पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने आपल्याला चैतन्य महाराज देगलूरकर जे वारकरी संप्रदायाचे अधर्वी आहेत त्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. पुस्तकाच्या प्रकाशनासाठी म्हणून वारकरी संप्रदायातले आणि समर्थ संप्रदायातले सर्व भाविक आणि विशेषतः रामभक्त एकत्र येणार आहेत. हा एक विलक्षण योग आहे की पुण्यासारख्या ठिकाणी वारकरी संप्रदाय अधिक समर्थ संप्रदाय मिळून रामायणाचं प्रकाशन करत आहोत. या पुस्तकाची किंमत 700 रुपये आहे. 650 पानाचं पुस्तक आहे, 680 पानांचं, आणि त्या दिवशी सवलतीमध्ये हे पुस्तक केवळ 600 रुपयामध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत. कार्यक्रमाचं नियोजन श्रीमद ग्रंथराज दासबोध अध्ययन उपक्रमाने, जो समर्थ सेवा मंडळाचा उपक्रम आहे, त्याद्वारे आपण केलेले आहे. कार्यक्रमाचे आयोजक योगेश रामदासी, समर्थ सेवा मंडळाचे कार्यवाह ते आहेत आणि त्याचबरोबर आम्ही सगळे पत्रद्वारे दासबोध अभ्यास उपक्रमाचे, ईमेलद्वारे दासबोध अभ्यास उपक्रमाचे कार्यकर्ते या कार्यक्रमामध्ये काम करत आहोत. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं, अधिकाधिक लोकांपर्यंत हा निरोप जावा आणि अशा विलक्षण योगायोगासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. जय जय रघुवीर समर्थ.
पुणेकरांना पास आहेत की कसं असणार आहे?
नाही, पास असणार नाहीत कारण जाहीर कार्यक्रम आहे, प्रवेशमुक्त आहे. प्रवेशमुक्त आहे.
आपण सामान्यपणे आत्ताच्या काळाप्रमाणे मागील मापदंड, आत्ताचे मापदंड वापरतो आणि तो काळ मापायचा प्रयत्न करतो, तर त्या अर्थाने ते चालत नाही.
प्रत्यक्षात एक वाक्य अगदी पक्का आपण लक्षात ठेवूया की रामाने सीतेचा कधीच त्याग केलेला नाहीये, तर राजाने राणीचा त्याग केलेला आहे. आणि ह्या वाक्यात खूप काही अनुभवायला येतं. एखादा मनुष्य राजा झाला तर त्याला त्याची फॅमिली ही मागे ठेवावी लागते, कारण whole country is his family. आणि अख्ख्या कंट्रीसाठी जे नियम असणार आहे ते त्यांना पहिले फॉलो करावं लागतं. आणि आत्तासुद्धा म्हणजे ह्याला कुठलाही काय म्हणता येईल त्याला वेगळा रंग न देता, जसं आपले परमादरणीय मोदी साहेब आहेत, तर त्यांना त्यांच्या फॅमिलीपेक्षाही अख्खा देश हा पहिले त्यांनी अनुभवायला पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी नियम करायला पाहिजेत असं जर आपल्याला वाटत असेल तर मग तसंच त्यावेळेस होतं. राजाने राणीचा त्याग केला, रामाने सीतेचा कधीच त्याग केला नाही. म्हणून त्या रामायणामध्ये देखील यज्ञ ज्या वेळात झाला त्यावेळात त्याने दुसऱ्या कुठल्याही स्त्रीचा स्वीकार न करता सीतेचाच पुतळा ठेवलेला होता. त्यामुळे रामाने कधीच सीतेचा त्याग केलेला नाही, राजाने राणीचा त्याग केलाय, तो अपरिहार्य होता, सगळ्या समाजाभिमुखतेसाठी तसा केलेला आहे.
मी सलीम जामखेडकर, दुबईमध्ये असतो. दुबईला दासबोध अभ्यास वर्ग त्याचा एक साधक आहे त्यातील. माझ्या बरोबर आहेत योगेश बुवा रामदासी, समर्थ सेवा मंडळाचं जे कार्यवाह आहेत आणि सज्जनगडाचे महंत आहेत आणि गेली 30 वर्ष समर्थ सेवेमध्ये आहेत ते. माझ्याबरोबर ओंकार नेर्लेकर म्हणून आहेत, दासबोध अध्ययन उपक्रमाचे ते कार्यकर्ते आहेत आणि दासबोध अध्ययन उपक्रम गेली 40 वर्ष महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर आणि आता देशाबाहेर सुद्धा सुरू आहे.